2026 हे नवीन वर्ष लवकरच सुरू होणार आहे, पण या नवीन वर्षात तरी आमचं उत्पन्न वाढणार आहे का? आमची आर्थिक स्थिती सुधारणार आहे का? याच प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आजच्या या व्हिडिओत मिळणार आहे. 2026 हे येणारं नवीन वर्ष काही राशींना भाग्याची उत्तम साथ मिळवून देणारे, त्यांच्या उत्पन्नात वाढ करणारे, नोकरीत बढती मिळण्याचे योग आहे, त्याचबरोबर अडकलेले पैसेसुद्धा परत मिळू शकतात. कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी ज्यांच्यासाठी 2026 आर्थिकदृष्ट्या चांगला असणार आहे? त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे वृषभ रास, दुसरी रास आहे मिथुन रास, तिसरी रास आहे कर्क रास, चौथी रास आहे तूळ रास, पाचवी रास आहे मकर रास, सहावी रास आहे कुंभ रास आणि सातवी रास आहे मीन रास. पण एक मिनिट, आता ज्यांच्या राशीचं या लिस्टमध्ये नाव नाही त्यांनी असा अर्थ अजिबात घ्यायचा नाही आहे की मग आमच्यासाठी 2026 चांगलं नसणार आहे का? तर मुळीच नाही, असं अजिबात नाही आहे. या राशींसाठी आर्थिकदृष्ट्या लक्षात येईल असा बदल अनुभवायला येणार आहे. तुमच्या बाबतीत मात्र काही वेगळ्या गोष्टी तुम्हाला अनुभवायला येतील, त्यावर आपण एक वेगळा व्हिडिओ बनवूया. पण आज मात्र आर्थिकदृष्ट्या लाभ होणाऱ्या राशींबद्दलच बोलूया. सगळ्यात आधी बोलूया वृषभ राशीबद्दल. 2026मध्ये जे ग्रहमान तयार होत आहे त्या ग्रहमानानुसार वृषभ राशीच्या लोकांच्या उत्पन्नामध्ये लक्षणीयरित्या वाढ होऊ शकते. उत्पन्नाचं नवीन साधन सुद्धा उदयाला येऊ शकतं. गुंतवणुकीतून सुद्धा फायदा होईल. शेअर बाजारातून लाभ होताना दिसेल. व्यावसायिकांना अचानक लक्षणीय नफा दिसून येईल. शत्रूंवर वृषभ राशीचे लोक विजय मिळवतील. आत्मविश्वास वाढणार आहे तुमचा. त्याचबरोबर वाहन किंवा नवीन घर खरेदी करण्याचं तुमचं स्वप्नसुद्धा पूर्ण होऊ शकतं. मिथुन राशीच्या बाबतीत सांगायचं झालं तर 2026मध्ये मिथुन राशीच्या लोकांना अच्छे दिन आहेत असं आपण म्हणू शकतो, कारण या काळात कामात आणि व्यवसायात लक्षणीय प्रगती दिसू शकते. व्यावसायिक त्यांच्या निर्णयावर समाधानी असतील. प्रत्येक आव्हानाला दृढ निश्चयाने तोंड तुम्ही द्याल. व्यावसायिक जीवनात स्थिरता येईल आणि प्रगती होईल. नवीन व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्यांसाठी हा काळ उत्तम असेल. खास करून ज्या गृहिणी आहेत आणि ज्यांना घर बसल्या काहीतरी नवीन उद्योग व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांनी या संधीचा लाभ घ्यावा. कंपन्यांमध्ये उच्च पदावर असलेल्यांना नेतृत्वाच्या संधी मिळू शकतात. वडिलांशी तुमचं नातं घट्ट होणार आहे. जर याआधी काही वडिलांशी वादविवाद असतील तर ते 2026मध्ये जरा बाजूला पडतील आणि नातं घट्ट होईल. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी 2026 भाग्योदय घेऊन येत आहे. नशिबाची भक्कम साथ लाभू शकेल. आत्मविश्वास वाढेल. नेतृत्वगुण सुधारतील. कर्क राशीच्या लोकांचा हा एक मोठा प्रॉब्लेम असतो की सगळ्यांना सोबत घेऊन यांना चालायचं असतं आणि कुणाचंही मन मोडावं वाटत नाही, कुणाला दुखवावं वाटत नाही. त्यामुळे बऱ्याचदा जेव्हा हे नेतृत्व गुण करतात, टीम लीडर असतात किंवा कुठेतरी पुढे होऊन काम करण्याची वेळ येते ना, तेव्हा यांच्या डोक्याला ताप होतो, कारण तुम्ही एकाच वेळी सगळ्यांना खुश नाही करू शकत, बरोबर? म्हणूनच नेतृत्व गुणांची तिथे गरज असते आणि ते कर्क राशीच्या लोकांना 2026मध्ये सुधारताना दिसणार आहेत.
कामाच्या ठिकाणी पदोन्नतीची दाट शक्यता आहे. विद्यार्थ्यांना सुद्धा करिअरमध्ये यश मिळेल. हा काळ नवीन ऊर्जा आणि आत्मविश्वासाने भरलेला असेल. घरात आणि कुटुंबात आनंद राहील. एखाद्या धार्मिक आणि शुभ कार्यक्रमात तुम्ही सहभागी व्हाल, त्यातून मनशांती मिळेल. देशात किंवा परदेशात प्रवासाचे योगसुद्धा आहेत. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना वाहन किंवा मालमत्ता खरेदीचे योग आहेत. काही गुंतवणूक किंवा मालमत्तेशी संबंधित खरेदी विक्रीमध्ये सुद्धा नफा होऊ शकतो. मित्र आणि वरिष्ठांकडून पाठिंबा मिळेल. कुटुंबाकडून काही चांगली बातमी ऐकायला येऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला आनंद होईल. शत्रूंवरही विजय प्राप्त करू शकाल. अर्थात तुमच्या कामाच्या ठिकाणी असेल, कुटुंबामध्ये असेल किंवा जे कुठलं काम तुम्ही करताय तिथे तुमचे जे काही हितशत्रू आहेत, म्हणजे तुम्ही त्यांना शत्रू मानत नाही, पण समोरचा कधी कधी उगाचच आपल्याबद्दल मनात आकस ठेवून असतो, कुठंतरी जेलसी असते किंवा तुमची प्रगती त्यांना खुपत असते. अशा लोकांवर तुम्ही विजय प्राप्त कराल, तेही तुमच्या कामाने, कामातल्या कौशल्याने. आणि आयुष्याकडे जो सकारात्मक दृष्टिकोन तुमचा बघण्याचा आहे त्या दृष्टिकोनातून सुद्धा तुम्हाला लाभ होणार आहे. मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. एखाद्या दीर्घकालीन समस्या किंवा अडचणीतून तुम्हाला आता 2026 हे वर्ष मुक्तता देणार आहे. मकर रास. मकर राशीच्या लोकांची एक समस्या नेहमी असते आणि ती म्हणजे काहीही केलं तरी आम्हाला संघर्ष चुकत नाही. तुमचं धैर्य आणि शौर्य नक्कीच 2026 वाढवणार आहे. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली, अडचणीत असलेली, अडकलेली कामं पूर्ण होतील. यश 2026 तुम्हाला देईल. भावंडांशी चांगले संबंध निर्माण होतील. नोकरदार व्यक्तींना नवीन नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. व्यावसायिकांना सुद्धा नवीन करार आणि भागीदारीचा प्रस्ताव मिळू शकतो, जो भविष्यात त्यांना फायदेशीर ठरेल. आता वळूया कुंभ राशीकडे. कुंभ राशीच्या लोकांचा साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. या काळात वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ तुम्हाला होतील. पैशाचा ओघ वाढेल. मान्य आहे, तुमची साडेसाती सुरू असल्यामुळे बऱ्याच अडचणी तुम्ही अनुभवल्या असतील, पण आता साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे, त्यामुळेच कुटुंबातील सदस्यांकडून सुद्धा पाठिंबा मिळू शकतो. रखडलेले व्यवहार अचानक पूर्ण होऊ शकतात. अडकलेली प्रलंबित कामं पूर्णत्वाकडे जातील. शनिदेवांच्या आशीर्वादाने नातेसंबंध स्थिर होतील. आव्हानांना तोंड देण्याची क्षमता वाढेल. म्हणजे असं नाही की तुम्हाला समस्या येणार नाहीत किंवा आव्हानं येणार नाही, पण या साडेसातीने तुम्हाला त्यांना तोंड कसं द्यायचं हे नक्कीच शिकवलं असेल आणि तुमची ती क्षमता वाढली असेल. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीच्या लोकांना या काळात समाजात आदर आणि प्रतिष्ठा मिळेल. व्यवसायाचा विस्तार होईल. नवीन व्यावसायिक संबंध निर्माण होतील. विवाहित लोक वैवाहिक जीवनाचा आनंद उपभोगतील. भागीदारीच्या कामातून फायदा होऊ शकतो. या काळात अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव सुद्धा येऊ शकतात. नोकरी करणारे अधिक पैसे कमावू शकतील. दीर्घकाळापासून रखडलेल्या योजनांना आता गती मिळेल.
तर मंडळी, 2026 कोणत्या राशींसाठी कशा प्रकारे चांगलं असणार आहे हे आपण बघितलं. पण इतर राशींनी नाराज होऊ नका. तुमच्यासाठी सुद्धा कोणत्या भागामध्ये 2026 वर्ष लाभ देणार आहे ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघूया. तुम्हाला काय जाणून घ्यायचं आहे 2026बद्दल, तुमच्या राशीबद्दल, तुमच्या समस्या कमेंट बॉक्समध्ये लिहा, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन नक्कीच आम्ही येऊ. त्याचबरोबर आम्ही आमच्या Lokmat Bhakti चॅनलवर 2026मध्ये सगळ्याच राशींसाठी काय काय महत्त्वाच्या घटना घडणार आहेत या संदर्भातला एक पॉडकास्ट घेऊन आलेलो आहोत. ज्योतिष अभ्यासक ज्योती जोशी यांच्यासोबत हा पॉडकास्ट आहे, तर तो सुद्धा नक्की बघा. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या राशीचा स्वभाव, तुमच्या राशीसाठी कुठले उपाय तुम्ही करायला हवेत, त्याचबरोबर 2026 हे वर्ष साधारणतः तुमच्या राशीसाठी कसं असणार आहे याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. तुम्हाला तुमची रास माहीत नसेल तरी काही हरकत नाही. जन्मतारखेवरून सुद्धा तुमच्यासाठी 2026 हे वर्ष कसं असणार आहे या संदर्भातला व्हिडिओ आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत. पण तुम्हाला काय जाणून घ्यायचं आहे हे जर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारलं तर त्या व्हिडिओमध्ये तशी सविस्तर माहिती आम्हाला देता येईल. त्यामुळे तुमच्या समस्या असतील, तुमच्या अडचणी असतील, त्याचबरोबर तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.